11 लिहून घे जेवढ्या. चला 200 रुपये, 210 15 20 रुपये, एक फोड अजून एक.
थोडे रे ते
80 200 पकड पकड पकड. आम्हाला सांगत जा ना तुम्ही, हे करतो मी. चला 180 220 रुपये, 20 21 22 25 रुपये, 26 27 28 रुपये, 30 रुपये, 230 31 रुपये, 32 रुपये, 232 33 रुपये, वारे शेठ 33 रुपये, 34 रुपये, 234 रुपये, 234 रुपये खूप कर. चला 250 55 रुपये, 56 57 58 रुपये, 60 70 रुपये, 270 80 रुपये फिरोजला करा दे.
मला पुरं झालं पाहिजे पुरं 80.
रे फोड रे.
पावली शेठ हात घातला घेऊन टाका आता.
चला 200 रुपये, 20 25 30 रुपये, 30 35 40 रुपये, 41 42 45 50 रुपये, 250 रुपये, 51 52 55 रुपये, 255 रुपये. शेवड्या मला करा ते. कोण रे? हे नाही का? चला 250 रुपये, 50 55 60 रुपये, 260 65 70 रुपये, 270 रुपये बीमार करते. कोण रे?
कोणतं तरी येणार होतं. आलं का?
चला 180 200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 26 27 28 रुपये, 29 30 रुपये, 230 रुपये, 230 31 रुपये, 32 रुपये, वारे मामा 32 रुपये, 232 33 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 234 रुपये मामाला करा. तो मार्क आला. चल चला 200 रुपये, 201 2 3 4 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 220 रुपये, 220 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 223 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 225 रुपये. MT आम्हाला कर. 30 35 40 रुपये, 240 रुपये, 240 रुपये बीमार कर तेवढं.
बस तरी.
सोड रे.
ते त्याला मला हे मला म्हणते 13च आहे ना, ते 10 आहे नाही का?
13.
ते 10 आहे, ते 8 आहे. सोड रे.
ऊपर होता ना.
तर माग चला 200 रुपये, 210 15 20 रुपये, 20 25 30 रुपये, 31 32 35 रुपये, 36 38 40 रुपये, 240 रुपये. MT मामा करा. थोडं अजून एक. ए, चांगले कांदे त्यांचे. तर मागे चला 200 रुपये, 200 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 205 रुपये, 6 7 8 9 10 रुपये, 210 11 रुपये, 12 13 रुपये, 14 15 रुपये, 215 रुपये, अरे बा 215 रुपये, 16 रुपये, 216 रुपये, 216 रुपये फिरोज करा.
51. फिरोज बस. नाही काय मामा? फिरोज. अरे
तर मागरे. चला 180 85 200 रुपये.
210 रुपये.
1 2 3 4 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 20 21 22 25 रुपये, 225 26 रुपये, 26 27 रुपये, 230 रुपये, 230 रुपये.
ते आबा काय करू चल.
मामा सोड रे. चला 200 रुपये, 205 10 15 रुपये, 16 17 18 20 रुपये, 20 21 22 25 30 रुपये, 240 रुपये.
40 कर.
MT मामा करा. चला हा
DND 37.
DND का? चला 200 रुपये, 1 2 3 4 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 20 21 22 25 रुपये, 25 26 रुपये, 27 रुपये, 227 28 रुपये, 230 रुपये. कृषी करा.
ते रोडला 20 आहे.
हे 14 आहे का? ते 20 घेतलं मामा. चला 200 रुपये, 5 10 15 20 रुपये, 20 25 30 रुपये, 31 32 35 रुपये, 36 38 40 रुपये, 240 रुपये.
थांब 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 थांब.
पिशी फोड रे.
ऐ.
MT मामा करा मामा ते मास. चला 210 रुपये, 11 12 रुपये, 13 14 15 20 रुपये, 220 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 220 रुपये. फिरोज करा ते. 220 25 30 रुपये, 30 35 36 38 40 रुपये, 41 42 45 रुपये, 245 46 रुपये, 246 रुपये. मानायचे तुम्हाला सांगायचं
तेवढं ते बीमार करो.
अरे तर मागे किती आहे? 71 आहे बघा. चला 200 रुपये, 1 2 3 4 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 20 21 22 25 रुपये, 26 27 28 रुपये, 228 रुपये, 230 रुपये, 230 रुपये. मामाला करा. चला 180 85 200 रुपये, 1 2 3 4 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 20 21 22 25 रुपये, 225 रुपये.
फिरोज.
फिरोज करा. चला 200 रुपये, 220 25 रुपये, 26 27 28 रुपये, 29 30 रुपये, 31 32 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 240 रुपये. MT मामा करा.
180 मांडायला अर्धा म्हणजे
बरोबर, थांबा जरा फोन करतो. चला 180 200 रुपये, 5 10 रुपये, 11 12 13 रुपये, 14 15 16 रुपये, 17 18 रुपये, 220 रुपये. शेवाळे मामाला का रे
47.
मामा हे लिहून घ्या 47 घेतलं.
40 रुपये टोमॅटोला. एवढं चॅनल
चला 200 रुपये, 5 10 15 रुपये, 16 17 18 20 रुपये, 20 21 22 रुपये, 23 24 रुपये, 25 रुपये, 225 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 228 रुपये, 228 रुपये. बीमार का करा.
लावू आणि वाळून आणा.
हा, आता तुझ्या समोर फोडले ना. तुझ्या समोर फोडले ना पिशवी आता.
SNK घेतलं का हो मामा? हे घ्या. चला 180 85 200 रुपये, 10 15 20 25 रुपये, 26 27 28 30 रुपये, 31 32 रुपये, 33 34 रुपये, 35 रुपये, 235 रुपये मामाला करा.
चौदा मार. पाव फरक पाहिजे गेला पाहिजे. अरे आबा, पाव फरक सांग ना, पाव फरक.
चला 200 रुपये, 205 10 15 20 रुपये, 20 21 22 25 26 27 28 रुपये, 230 रुपये, 30 31 रुपये, 32 रुपये, 232 33 रुपये, 34 रुपये, 234 रुपये मामाला करा.
30 31 32.
किती मांडू रे? चला 180 85 200 रुपये, 1 2 3 4 5 10 रुपये, 11 12 15 रुपये, 16 17 18 20 रुपये, 20 21 22 रुपये, 23 24 25 रुपये, 225 रुपये, 225 26 रुपये, 226 रुपये फिरोजला करा.
हा, देतो आता. त्याला पाचच्या पुढे जरा एक आठवण कर.
चला 220 200 रुपये, 210 15 20 रुपये, 20 21 22 25 रुपये, 225 26 रुपये, 230 रुपये, 230 रुपये बीमार कर रे.
राजा नाही आपलं.
चला 200 रुपये, 205 10 रुपये, 11 12 15 रुपये, 16 17 18 20 रुपये. कधी मागची लोकल आहे काय?
121 121 मार.
राहू दे, चल चल बघा भारी आहे. चला 200 रुपये, 210 15 20 रुपये, 20 25 30 रुपये, 30 35 36 38 रुपये, 39 40 रुपये, 240 रुपये, 240 रुपये बीमार करा.
22 का? लोकल किती जाईल? 22.
चला 200 रुपये, 205 10 15 20 रुपये, 20 21 22 25 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 240 रुपये, 240 रुपये. कृषी करते. चल रे.
अजून एक 35 पुढे.
चला 220 रुपये, 20 25 30 रुपये, 31 32 35 36 38 40 रुपये, 240 41 रुपये, 42 43 44 रुपये, 45 रुपये, 250 रुपये, 250 रुपये बीमार कर. रे.
20 रुपये
चला 220 रुपये, 20 25 रुपये, 26 27 28 30 रुपये, 30 31 32 रुपये, 33 34 रुपये, 35 रुपये, 235 रुपये, 235 रुपये शेवळ्या माल करते. चला 220 25 30 रुपये, 30 35 36 38 40 रुपये, 240 रुपये, 240 रुपये सुभाष शेटकर फोड रे.
230 रुपये.
चला 240 45 50 रुपये, 250 रुपये, 250 रुपये.
ली सुभाष नाना ली नको.
अरे चालेल का तुला? 250 51 रुपये,
आता नाही झालं का नाही? चालली मामाली 250 मामाली.
250 रुपये मामाला करते. 35 36 38 40 रुपये, 41 42 रुपये, 43 44 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 250 51 रुपये.
मान 50 मान मान ना. अरे नक्की का?
वारे मामा 52 रुपये, 252 रुपये मामाला करा.
ए.
पाच एक उचल.
हे केलं का त्याच्या वाकलाचं तो आहे?
चला 180, 85, 90 रुपये, 91, 92, 95, 200 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 रुपये, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 16, 17, 18, 20 रुपये, 20, 21 रुपये, 22 रुपये, 222 रुपये, 222, 23 रुपये, वारशे 24 रुपये, 224, 25 रुपये, 225 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 227 रुपये. MTO करा. 18 आहे का? नाही नाही, 18 वाजता झालं ना तुम्ही. हे 18 आहे का? चला 200 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 20, 21, 22, 25 रुपये, 26, 27 रुपये, 28, 30 रुपये, 230 रुपये, 230 रुपये. बीमार कर फोड रे. अरे लय हलके रे. फोड अजून एक फोड.
असंच निघत आहे सगळं.
कच्चं आहे, बारीक आहे.
माणसं बसलावला तेवढं.
चला 200 रुपये, 205, 10, 15, 20 रुपये, 20, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 36, 37, 38 रुपये, 39, 40 रुपये, 41 रुपये, 241, 42 रुपये, 242, 43 रुपये, 243, 44 रुपये, 245 रुपये, 46 रुपये, 246 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, वारशे 248 रुपये, 248 रुपये. संदीप भाऊ कर.
ते कांदे आव केला ते मी सांगतो नाही का ते.
हेलो. आप जगह पाला नहीं निकल बाबा. नहीं नहीं, उतना ही है, माल नहीं है वही गाड़ी.
चला 180, 200 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 10, 15, 20 रुपये, 20, 21, 22, 23 रुपये, 24, 25 रुपये, 225, 26 रुपये, 27 रुपये, 27, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 231 रुपये. SK मामा करा.